लाईव्ह लाईव्ह चालू आहे आपलं.
हा घ्या हो, बरोबर बरोबर घ्या. हा घे लवकर.
आता काय सांगाल, आज खंडपीठाला मंजुरी मिळाली.
आज खऱ्या अर्थानं कोल्हापूरच्या आज खऱ्या अर्थानं कोल्हापूरच्या संघर्षाला या ठिकाणी जनतेचा जो लढा होता, या जनतेचा वकिलांचा सुद्धा कोल्हापुरात कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या सगळ्या सगळ्या या चारी जिल्ह्यातल्या वकिलांच्या लढ्याला आज या ठिकाणी यश आलेलं आहे. जनतेच्या लढ्याला सुद्धा आज या ठिकाणी यश आलेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज या ठिकाणी जनतेची इच्छा या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि गोरगरीब जनतेला आज मुंबई हायकोर्टमध्ये जायला जे लागत होतं खर्च या ठिकाणी कमी होऊन कोल्हापूरमध्ये न्यायव्यवस्था झाल्याबद्दल गवई साहेबांचं या ठिकाणी मनापासून आमच्या सगळ्यांच्या कोल्हापूरकरांच्या वतीनं, तमाम कोल्हापूरकरांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही या त्यांचा आभार मानतो.
अख्ख्या महाराष्ट्राच्या वतीनं,
आमचे नेते बंटी पाटील साहेबांनी या संदर्भात पहिली मिटिंग घेतली होती आणि त्या मिटिंगला या चारी पाचही जिल्ह्यातल्या सर्व नेत्यांनी हजेरी लावली होती आणि त्यावेळेला सगळ्यांनी सांगितलं होतं, त्यावेळी बंटी पाटील साहेबांना सगळ्यांना एकत्र केलं होतं आणि म्हणूनच ती सुरुवात त्या ठिकाणी नीव रचली गेली. त्याच्या अगोदरपासून हा लढा सुरू आहे, पण या लढ्याला आज या ठिकाणी यश प्राप्त झालेलं आहे. कोल्हापूरकरांच्या लढ्याला या ठिकाणी यश आलेलं आहे.
जनतेच्या वतीनं वकिलांचं सुद्धा एकच एक नाही बोलत.
जनतेच्या वतीनं सर्व या चारी जिल्ह्यातल्या जनतेच्या वतीनं वकिलांचं सुद्धा या ठिकाणी आभार आहे आणि अभिनंदन आहे आणि गवई साहेबांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन आहे.
नाही, गेले पंचेचाळीस वर्ष ज्या रस्त्यावर आम्ही सर्वसामान्य सहा जिल्ह्यातले वकील जनता रस्त्यावर उतरून आम्ही हक्काचं खंडपीठ मागत होतो, ते आज आम्हाला मिळालं. त्याचा आनंद हे सगळ्या जनतेच्या लढ्यानं आणि आमच्या सगळ्याच्या संघर्षातनं मिळालेलं आहे. हे कुणाच्या सांगण्यावरनं मिळालेलं नाही. आमच्या वकिलाने सुद्धा स्वतःच्या रस्त्यावर उभारून पन्नास पन्नास दिवस त्यांनी उपोषण केलं. त्याचं हे सगळे सर्व जनतेनं पाठिंबा दिला, जनता पाठी रस्त्यावर आली, म्हणून आज हे खंडपीठ आम्हाला मिळालेलं आहे. सगळ्यात आनंद झाला असेल तर आज कोल्हापूरकरांना झाला आणि सहा जिल्ह्यातल्या सगळ्या या जिल्ह्यातल्या वकिलांनी आम्हाला पाठिंबा दिला, जनतेने पाठिंबा दिला. आता सहा जिल्ह्यातल्या अडीच कोटी जनतेनं रस्त्यावर उतरून हे खंडपीठ मंजूर केले मिळालेलं आहे. त्यांचं मनापासून मनापासून कोल्हापूरकरांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी त्यांचे आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, जो माणूस गेले अनेक वर्ष सुप्रीम कोर्ट म्हणून गवई साहेब आहे, ते यांनी स्वतःहून सांगितलं, काय होऊ दे, मी रिटायर होण्याच्या अगोदर कोल्हापूरला खंडपीठ देतो. ते शब्दाचे पक्के आहेत, त्यांनी ते दिलं, त्याबद्दल मी कोल्हापूर आणि सहा जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी त्यांचं मनापासून मनापासून आभार मानतो. त्यांना दीर्घायु आयुष्य लाभो असे धन्यवाद देतो थांबतो. हां, बोल.
गेल्या अनेक वर्षाच्या लढ्याला हे यश आलेलं आहे. चारी पाची जिल्ह्यातील ज्या ज्या नेते राजकीय नेत्यांनी, ज्या ज्या संघटनेनी, ज्या ज्या बार असोसिएशननी हा लढा उभा केला, मग त्यामध्ये वर्तमानपत्र असतील, त्यामध्ये मीडिया असेल, त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, यामध्ये सामान्य नागरिक असतील, या सगळ्यांनी जो लढा दिला, या लढ्याला हे अभूतपूर्व यश आलेलं आहे. महाराष्ट्राचे सुपुत्र आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणून ज्यांना आपण ओळखू शकतो, त्यांच्या विचारांचा पगडा असलेले रासू गवईंचे सुपुत्र आणि या महारा या सुप्रीम कोर्टाचे जज, आपले सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश यांनी जो पुढाकार घेतला त्यांचंही मी खास करून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि सगळ्यांच्या या लढ्याचं संयुक्तिक यश आहे असं मी मानतो.
Okay, thank you.